ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. पत्रकारांनी मार्गदर्शकाची भूमिका बजवावी, मुख्याध्यापक अशोक तराळ. आळते केंद्रशाळेत पत्रकार दिन उत्साहात. शिक्षकांप्रमाणेच पत्रकारांकडे समाजाला दिशा देणारे व्यक्तिमत्व म्हणून पाहिलं जातं. त्यांनी विद्यार्थ्यांना योग्य दिशा मिळण्यासाठी मार्गदर्शकाची भूमिका बजवावी, असं आवाहन मुख्याध्यापक अशोक तराळ यांनी केलं. आळते केंद्रशाळेच्या वतीनं पत्रकार दिनानिमित्त आयोजित समारंभात ते बोलत होते.
कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व स्वागत शिक्षिका पल्लवी कोले यांनी केलं. यानंतर उपस्थित मान्यवरांच्या हस्ते आद्य पत्रकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. तत्पूर्वी उपस्थित पत्रकारांच्यावर पुष्पवृष्टी करून स्वागत केले. यानंतर शिक्षकांच्या हस्ते पत्रकारांना पुष्पगुच्छ देऊन शुभेच्छा दिल्या. दरम्यान पत्रकारांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. मुलांनी लहान वयातच आपले ध्येय निश्चित करून त्या दिशेने प्रयत्न करावेत. शालेय अभ्यासक्रमाबरोबरच वृत्तपत्रांसह अवांतर वाचनावर भर द्यावा. यातून अनेक समाजातील घडामोडी आपल्याला समजून येतात, अशी मते मांडली. कार्यक्रमात शिक्षिका श्रुती पाटील, भारती पाटील, पद्मजा उपाध्ये, महादेवी कुंभार यांच्यासह पत्रकार सुकुमार आबदागिरे, तौफिक मुजावर, विनयकुमार पाटील, विठ्ठल बिरंजे, गणेश खटावकर, आनंदा काशीद, शिवाजी वाघरे, सचिन बनकर, रोहन साजने, सदानंद कुलकर्णी, मनीष कुलकर्णी आदी उपस्थित होते. आभार वैजयंती यादव यांनी मानलं. MAHANKARYA NEWSसाठी विठ्ठल बिरंजे, आळते.